नागपुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. विजय पचोरी सेवानिवृत्त शिक्षक, पत्नी मालाबाई गृहिणी, मुले दीपक आणि गणेश अशी मृतांची नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार Nagpur जिल्ह्यामधील नरखेड तालुक्यातील मोवाड गावात एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या कुटुंबानं एकत्रित टोकाचं पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येत असून भयंकर घटनेनं गावात भीतीचं वातावरण पसरलंय. विजय पचोरी, त्यांच्या पत्नी मालाबाई पचोरी आणि दीपक व गणेश पचोरी अशी मृतांची नावं आहेत. विजय पचोरी हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, तर त्यांच्या पत्नी गृहिणी असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतलेत. या संपूर्ण कुटुंबानं इतकं टोकाचं पाऊल का उचललं असावं, यामागील नेमकं कारण काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून पोलीस याबाबतचा तपास करत आहेत.